Pune शहर शिक्षणाचं सांस्कृतिक केंद्र म्हणून ओळखलं जातं, पण कधीकधी इथल्या शांत वातावरणालाच हादरे बसतात. सप्टेंबर 2025 मधल्या एका दिवशी अशीच एक घटना घडली. आशुतोष वैशंपायन हत्या प्रकरणाची. एक साधा प्रवास, एक रिक्षा आणि त्यानंतर एका कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. आशुतोष वैशंपायन, वय 47, पुण्यातील सुभाषनगर परिसरातील रहिवासी. शिक्षणानं MBA, काही वर्षे अमेरिकेत नोकरी केलेली. नुकतेच भारतात परतलेले. व्यवसाय सुरू करण्याच्या तयारीत. स्वभावानं शांत, कुटुंबप्रेमी आणि समाजात चांगलं नाव असलेलं. त्यांचं आयुष्य जणू स्थिरावणार होतं. पण 4 सप्टेंबर 2025 हा दिवस त्यांच्या आयुष्यात काळा दिवस ठरला. नियतीनं त्यांच्यासाठी काहीतरी वेगळंच ठरवलं होतं. 4 सप्टेंबर 2025 रोजी आशुतोष लखनौहून पुणे स्टेशनवर आले. त्यांनी स्टेशनवरून एक रिक्षा पकडली आणि सुभाषनगरला गेले. तिथे जवळच्या एका बारमध्ये थोडा वेळ घालवला आणि मद्यपान केलं. त्यानंतर ते बारमधून बाहेर पडले आणि पुन्हा दुसरी रिक्षा पकडली. हीच ती शेवटची वेळ होती जेव्हा लोकांनी त्यांना जिवंत पाहिलं. कुटुंबीय त्यांच्या प्रतीक्षेत होते, पण ते घरी पोहोचलेच नाहीत. शोधाशोध सुरू झाली, तक्रारी दाखल झाल्या. काही दिवस गेले, पण काहीच धागा सापडत नव्हता. 11 सप्टेंबर रोजी पुण्याजवळील मुळशी तालुक्यातील घोटावडे येथील गावकऱ्यांनी मृतदेह गावाजवळ आढळल्याची माहिती पोलिसांना दिली. एका निर्जन जागी हा मृतदेह आढळला. मृतदेहावर गळ्याला आणि डोक्याला गंभीर इजा झाली होती. तपास कार्यकर्त्यांनी ओळख पटवली. तो मृतदेह आशुतोष वैशंपायन यांचा होता. संपूर्ण कुटुंबावर आभाळ कोसळलं. पुण्यात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. एक सुशिक्षित साधा माणूस अशा प्रकारे मारला गेला हे ऐकून लोक हादरले. पोलिसांनी तपास सुरू केला. सुरुवातीला अपघात की खून हा प्रश्न होता, पण लगेचच एक महत्त्वाचा धागा हाताला लागला. मृत्यूनंतर आशुतोष यांच्या ATM debit कार्डचा वापर करून 4.5 लाख रुपये काढले गेले होते. CCTV फुटेजनं स्पष्ट दाखवलं की ATMमधून पैसे काढणारा एकच व्यक्ती होता, ऑटोरिक्षा चालक सचिन प्रकाश जाधव, वय 41, पुणे धनकवडीचा रहिवासी. सचिन जाधवची पार्श्वभूमी धक्कादायक होती. त्याच्यावर आधीपासूनच 13 गुन्हे नोंदवले होते. चोरी, फसवणूक, लूटमार, तरीही तो मोकाट फिरत होता. सचिन जाधवने आशुतोषच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला होता. आर्थिक फायद्यासाठी त्याने विश्वासघात करून हत्या केली. अटक केल्यानंतर त्यानं चौकशीत कबूल केलं, मला पैशांची गरज होती आणि मी त्यांच्याकडे मोठी रक्कम आहे हे पाहिले होते आणि म्हणूनच मी त्यांना मारण्याचा कट रचला. मी त्यांचा विश्वास संपादन केला, त्यांचं ATM card आणि पिन मिळवली आणि मग त्यांचा गळा चिरून खून केला. पोलिसांनी त्यांच्याकडून काही रोकड जप्त केली आणि त्याला कोठडीत ठेवण्यात आलं.
आशुतोष यांच्या मृत्यूने संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. कुटुंबियांनी हा प्रकार पूर्वनियोजित खून असल्याचं सांगितलं. माध्यमांसमोर त्यांनी कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली. पुण्यातही संतापाची लाट उसळली. वारंवार गुन्हे करणारा आरोपी बाहेर कसा होता? सुरक्षित शहरात असं कसं घडलं? पुण्यामध्ये एका साध्या रिक्षा प्रवासामुळे जीव गमवावा लागणं ही किती मोठी शोकांतिका आहे. या प्रकरणामागे एक मोठा प्रश्न दडलेला आहे. पैशाच्या हव्यासानं माणूस किती खाली जाऊ शकतो? वारंवार गुन्हे करणारा वेळेत वेळेत थांबवलं गेलं असतं तर कदाचित आशुतोष जिवंत असते. समाजात गुन्हेगार मोकाट फिरतात आणि सामान्य माणूसच बळी ठरतो. आशुतोष वैशंपायन हत्या प्रकरण ही फक्त खुनाची गोष्ट नाही, तर ती समाजाला विचार करायला भाग पाडणारी घटना आहे. कायद्याची पकड इतकी सैल का आहे? गुन्हेगारांना पुन्हा पुन्हा संधी का दिली जाते? आणि सर्वात महत्त्वाचं, आपण खरंच सुरक्षित आहोत का? आज कुटुंब न्यायाची वाट पाहतोय. समाज अपेक्षा करतो की अशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा मिळाली पाहिजे आणि आपल्याला ही घटना एकच शिकवण देते. पैशाचा हव्यास माणसाला कुठेही नेऊ शकतो, पण समाज म्हणून आपणच ठरवायचं की न्याय, सुरक्षितता आणि मानवीय मूल्य जपायची की नाही. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.